नाही, काही काहीच नाही.
तर मित्रांनो, मी आता तुम्हाला दाखवतोय
काय कितलावर नाही कितलावर म्हणजे लोकीच नाही ऐकल्यावर आणि दुसऱ्याला लिहिल्यावर.
14 ऑगस्टचा नामपूर बैल बाजार दाखवता 2024. एकच नंबर व्यवहार चालू आहे. व्यवहारामध्ये जोडीचा तुम्हाला दाखवणारच आहे काय होणार आहे.
जर आहे.
मित्रांनो, ललित भाऊच्या दावणीवरचा व्यवहार दाखवतोय तुम्हाला. एकच नंबर आहे. भाऊने आज गावराने बैल आणले ब्लॅकमध्ये, बघू शकता. मित्रांनो, ललित भाऊचे दोघं काळे गावरानी एकच नंबर आहे. व्यवहार जमायसारखाच आहे. तर मित्रांनो, व्यवहार तर काय होणार तुम्हाला दाखवणार आहे. ललित भाऊच्या जमायसारखाच आहे.
काय दोन दोन कमी, दोन कमी नाही.
तर मित्रांनो, ललित भाऊच्या दावणीवर पण व्यवहार चालू आहे. तुम्हाला दाखवतो मी कोणती जोडी भाऊंची. एकदम गावरानी आहे दोघं. जोडीचा व्यवहार चालूच आहे. तुम्हाला दाखवणार आहे मी कितीला गेली होती जोडी.
ए, तुला 1 लाख रुपया लागला तर लई जाय बावडे.
तर मित्रांनो, ललित भाऊच्या दावणीवरचा व्यवहार दाखवतोय तुम्हाला.
अशा माणूस अरे निमता निमता शेती कमायचे ऊस निंदे ते.
इकडे एकच नंबर व्यवहार चालू आहे. तर मित्रांनो, ललित भाऊच्या याचा व्यवहार चालू आहे. एकच नंबर जोडी आहे, पण तुम्हाला व्यवहार पुरा दाखवणारच आहे आज. ललित भाऊच्या दावणीचे जोड बैल पण दाखवतो दुसरे.
बाकी ना चालूच नको तू.
एकदम गावरानी बच्चे आज बऱ्याचशा प्रमाणात गावरानी आलेले आहे.
काहीच नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. मार मार थाप.
व्यवहार चालूच आहे, तुम्हाला दाखवतो.
तू फक्त थाप मार रे.
मित्रांनो, बघू शकता दावणीवर बघू शकता तुम्ही, बरीचशी गर्दी आहे. एकच नंबर. त्याच जोडीचा व्यवहार चालू आहे. तर व्यवहारात पुढं काय तुम्हाला मी दाखवणारच आहे.
म्हणजे उघड ए उघड.
मित्रांनो, बबलू भाऊच्या दावणीवर बी याचा व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता या जोडीचा.
रातून बैलच होते या ना बघ सगळ्या मोकळ्या घेतात. उल्ला उल्ला जा जवळ जा.
कोणता मोठा आहे कोणता छोटा आहे जा बरं. काढा मापला आवला ते बैल त्या माती यावं लागेल तर जा बरं जाऊ ते बाजारात डोकं नाही चालत.
त्या दिन काय ते सांग.
पाच तू माप ते लाव बैल त्यांना बा उल्ला बैल नोका घ्या त्याचा काही नागर पे वडात मना पण नोका घ्या बाई असा बा उल्ला नोका घ्या.
चाल ना.
ए बापे आडे थांब.
व्यवहार चालू आहे मित्रांनो या जोडीचा, एकच नंबर आहे बघू शकता. एकच नंबर गावरानी पेढे मित्रांनो. त्यांचा व्यवहार चालू होता, आपण बघू आपण. दोघे एकच नंबर गावरानी पेढे. तर मित्रांनो तुम्ही बघा सुभाष भाऊंच्या दावणीवरचा व्यवहार दाखवतो आपण. एकच नंबर जोडी जोडी सोडल्या गेलेली आहे. आजच नवीन माल आला आहे पूर्ण, मी व्हिडिओ पण टाकलेला आहे.
चला चला.
एकच नंबर आहे मित्रांनो हे बी. आज पुरा नवीन माल आला आहे, बरेचसे आलेले आज जोड्या बी. मागच्या हप्त्यात तुम्ही बघितलं तर थोडं कमी होता, यावेळेच्या पूर्ण दावणी दाखवतो तुम्हाला मी. माल बराचसा आलेला आहे. तिकडं बबलू भाऊच्या दावणीवर पण व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता. जोडी एकच नंबर आणली आहे भाऊंनी बी,
हे बैल सारखा उभा का? हा
एकच नंबर आहे दोघं,
आणि इकडे आण, हे बैल सारखं.
एकच नंबर जोडी आहे मित्रांनो बबलू भाऊच्या दावणीवरची बी. पूर्ण दावांचा व्हिडिओ पण बनवणार आहे, मला या जोडीचा व्यवहार दाखवतो मी. मित्रांनो दाताला वगैरे चेक करताय, एकच नंबर जोडी आहे.
काय ना गाडीला दाबता आता एवढी एवढी पिकअप चार बैल का चार बैल दाबी आपले त्यांना जरा असे काटा पडा ते देणार नाही हो. माले आहे. तुम्ही मला चला म्हणा तुम्हाला झोपा जागा नाही मग गाडी मा टाका लगेच झोपी घ्या.
तू 600 वड बैल वड बैल आणि हा आटू बिनी लाग जा.
मित्रांनो, एकच नंबर आहे. हाय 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 हाय. राम राम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचशा मित्रांची कमेंट होती की सुभाष भाऊंची दावण दाखवली नाही भाऊ, त्यावेळेस तुम्हाला नक्की दाखवणार आहे. पूर्ण दावणीचा नवीन माल आलेला आहे, तुम्हाला पूर्ण बैल दाखवतो मी या व्हिडिओच्या माध्यमातून. पूर्ण जेवढ्या काही आज बैल आलेले आहे, पूर्ण दाखवणार आहे पूर्ण दावणींचे. मित्रांनो, बरेचसे कमेंट होते भाऊ सुभाष भाऊची दावण दाखवली नाही, तर इथूनच सुरुवात करतो. आता इथून पुढे तुम्हाला मी बबलू भाऊ, चंदू भाऊ, अतुल भाऊ सर्व दावणी दाखवणार आहे. एकच नंबर नवीन माल आलेला आहे आज. आपण सुभाष भाऊंच्या दावणीवरचा व्यवहार आहे. एकच नंबर गावरानी हा छोटा. मित्रांनो, इकडं ललित भाऊच्या दावणीवर व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता. एकच नंबर जोडी मित्रांनो, तुम्ही बघू शकता ललित भाऊच्या दावणीवरची पण हिचा व्यवहार तुम्हाला दाखवणार आहे. 14 ऑगस्टचा नामपूर बैल बाजार दाखवतोय. आज बाजारात बऱ्याचशा प्रमाणात जोड्या आलेल्या आहे. एकच नंबर आहे. आज बाजार पूर्ण भरलेला आहे, तुम्ही बघू शकता. आज बराचसा माल आलेला होता. या जोडीचा
काही माणूस थोडी बैल तर ठेवा ना. नाही मारा ना ना
ललित भाऊने पहिली पण दोन जोड्या दिलेल्या आहेत, त्या पण दाखवल्या तुम्हाला. तिसऱ्या जोडीचा व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता.
ते शिंग काढायचं ना त्याला काय इकडे येतं की घ्या या, या ना. ते आता दोन बैल नाही, जास्त काही नाही. इकडे पुढे इकडे या ना, या ना इकडे, इकडे या ना, या ना. तू घेऊ नको पटोळा घ्या ना. का डोळा कुठं लाली नाही का पोळी नाही का या जो शिंग राहतात काय ताशा राहतात ना ऊन जरी जरी ते काही टेन्शन घ्या. घ्या ना तुम्हाला टाका ना दादा, टाका सगळं टाका. काहीच नाही अहो दादा, मी काय ना 6 महिन्यामध्ये काय होईना का पावतीवर लिहितो तुमले 6 महिन्यामध्ये काय होईना का बैल जर प्रॉब्लेम राहिला का एक डोळा नाही गळत, दोन डोळा नाही गळत, त्या दोन डोळा नाही गळत, त्याला काही बी नाही ना का 6 महिना मग आपण त्याच्या पावतीवर लिहिले त्या
मित्रांनो, डायरेक्ट काही झालं वगैरे तर
तुम्ही तिकडे शिंग बाळणार आता का
मित्रांनो, जोडी एकच नंबर आहे ती पटलेली आहे पुढच्यांना.
इथे ऐवज नाही बापू गाडी.
मित्रांनो, इकडं या गावरानीचा व्यवहार चालूच आहे.
दोन हार नाही बापा
वाकडा वय गो अहो पाय वडी वड मी त्याचा पाय पाय वड.
50.
तू पहिले का नाव ठेवायचा का नाही बैल कवळा कवळा काही वांधा तो पुरावा याच्या कडदात म्हणजे अहो बिवतच म्हणा भाऊ.
नाही, काही नाही, काही नाही, बरोबर. 71,000 नाही. बैल बी गावरान बैल.
मित्रांनो, ललित भाऊ त्यांच्यावर अजून आज सिंगलचा पण व्यवहार चालू आहे. जोडीचं काय झालं अजून माहीत तर नाही, पण सिंगलचा बघू आपण आता काय होतं. मित्रांनो, जोड बदलून लावून बघताय.
टाका ना गाडी डायरेक्ट. जरा बाजू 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 बाजू. कशी बसली जोडा ते म्हणजे लहान आणि मोठा कोणते
मित्रांनो, एक चेंज करून घेतला, हात देऊन हा बदली करून त्याच्या बाजूचा गावरानी टाकलाय.
कोणता लहान आणि कोणता मोठा? लावता टेप लावतो. वडा तिला हळूहळू वडा इकडे, वडा हळूहळू वडा हळूहळू. ते बाई बांध. त्यांना काय टेन्शन नाही, मारा त्यांना मागून करतो. चाला बी थंडाला आता ठेवा नाही बघा.
मित्रांनो, लाल कांदा रेषा चालू आहे वर. लाल एकच नंबर गावरान जोडी, एकच नंबर जोडी.
आई जोडी नाही व्यवहार करते.
हो, तिचा चालू आहे आता. दात वगैरे बघताय. दाताला किती काका ते? सहा आहे दोघं. एकच नंबर जोडी मित्रांनो, ही पण तासा जाते लाल एकदम गावरान मध्ये. जोडी बघू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. चार चार दात आहे दोघं.